खूप रिझनेबल प्राईजमध्ये इथे सुंदर प्रीमियम साड्या आहेत. अगदी 300 पासून 10,000च्या रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी इझिली भेटून जाईल. Welcome back guys. तर मी मूळचंद मिलबद्दल भरपूर ऐकलं होतं की इथे बजेटमध्ये खूप सुंदर साड्या भेटतात. तर आज मी स्वतः साड्यांची शॉपिंग करायला इथे आलेली आहे आणि आज मी तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवणार आहे. ही सुंदर महाराणी साडी 3 ते 3,500च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटेल आणि डीप ब्ल्यू कलरची साडी आहे, त्याच्यावरती गोल्ड जरीचे बुट्टे आहेत आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, गोल्ड जरीची बॉर्डर आहे आणि खूप सुंदर छान रिच लुक प्रोव्हाइड करेल. या साडीवरती पूर्ण काश्मीरी वर्क केलेलं आहे आणि हिची प्राइस 3850 रुपये आहे. तर हिचा कलर तुम्ही बघू शकता, रिच राणी पिंक कलर आहे, जो खूप स्टँड आउट करतोय, अगदी पहिल्या नजरेतच अटेन्शन ग्रॅब करतोय. तर पूर्ण साडीवरती embroidery केलेली आहे, थ्रेड वर्क पण खूप डेलिकेट आहे आणि साडी पूर्ण भरलेली आहे, पण हिचा ब्लाऊज पूर्ण plain आहे. आम्हाला खूप एम्ब्रॉयडरीच्या किंवा भरलेल्या साड्या नको होत्या, तर मी काही त्यांना plain साड्या दाखवायला सांगितल्या. तर त्यांनी plain साड्यांमध्ये ही एक साडी दाखवली जी की ब्ल्यू कलरची आहे आणि हिची प्राइस 3000 आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचं फॅब्रिक खूपच लाईट वेट आणि शिअर आहे, त्यामुळे नेसल्यावरती अजिबात बल्क क्रिएट नाही होणार. आणि या साडीचं मेन हायलाईट म्हणजे जो बॉर्डर आहे, तर तुम्ही बघायची बॉर्डर खूपच डेलिकेट आणि लेस बॉर्डर आहे, त्याच्यावरती फाईन सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे आणि ही चिकटवलेली बॉर्डर नाही तर स्टिच केलेली बॉर्डर आहे. प्लेनमध्ये त्यांनी अजून ही एक साडी दाखवली जी सॅटिनची आहे, हिचा रोज पिंक कलर आहे आणि ही टच करायला खूपच जास्त सॉफ्ट वाटते. तर हिची प्राइस आहे 1480 रुपये. ही लेव्हेंडर कलरची साडी टोन ऑन टोन embroidery आणि फ्लोरल पॅटर्नमुळे खूपच छान दिसते आणि पार्टीवेअरसाठी एकदम परफेक्ट आहे. तर मी ही स्वतः परचेस केली आणि मला खूप आवडली, पण फोल्ड करताना लक्षात आलं की त्यामध्ये थोडासा डॅमेज होतं, दुसऱ्या फॅब्रिकचा कलर त्यावर चढला होता. तर आम्ही दुसरा पीस मागवला आणि त्यांनी ह्यामध्ये अजून 2 कलर दाखवले. तर ही साडी 1030 रुपयाला भेटली आणि तुम्ही साडी विकत घेताना नेहमी पूर्ण आतमधून उघडून चेक करा, कुठे काही डॅमेज वगैरे आहे का, व्यवस्थित बघून घ्या. इथे सगळ्या ओकेजनसाठी साड्या अवेलेबल आहेत, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. net बेसवरती हेवी गोल्ड जरीची embroidery असलेली साडी पेस्टल ग्रीन कलरमध्ये आहे आणि ही पार्टीसाठी एकदम परफेक्ट चॉईस आहे. तर हिची प्राइस आहे 3280 रुपये. ही plain साडी पण खूप छान आहे, हिच्यासोबत तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस भेटेल. तुम्ही बघू शकता ही खूप सुंदर पिकॉक ग्रीन कलरची साडी आहे, ह्याच्या बॉर्डर आणि पदरावरती खूप छान फ्लोरल गोल्ड जरीची embroidery आहे आणि खूपच छान दिसते.
ही जी साडी तुम्ही बघता ही पश्मिना सिल्क साडी आहे. तर हिची प्राइस 3250 रुपये आहे आणि हिचा कलर जो आहे तो सॉफ्ट टर्कॉइज ब्ल्यू कलर आहे. तर ही साडीवरती खूप सुंदर स्टोरी टेलिंग प्रिंट आहे आणि प्रिंटमध्ये इंडियन कल्चरचे एलिमेंट्स आहेत. स्त्रियांची आकृती आहे, मोर, फुलांची नक्षी, पुन्हा ट्रॅडिशनल आर्किटेक्चर सुद्धा आहे. प्रत्येक डिटेलमध्ये तुम्हाला इंडियाचे हेरिटेज दिसेल. इंडियन हेरिटेजपासून इन्स्पायर्ड लुक दिसतोय हा. तर ह्याचं फॅब्रिक खूपच जास्त सॉफ्ट आहे आणि ही साडी तुम्ही एक्झिबिशनसाठी, कल्चरल इव्हेंटसाठी घालू शकता किंवा जर कोणी आर्ट लवर्स असेल किंवा टीचर्स असेल तर त्यांच्यासाठी स्पेशली छान वाटेल. आणि ह्याचं जे प्रिंट आहे ते खूप युनिक आहे. ही रेग्युलर साड्यांसारखी अजिबात नाही आहे.
ही पण छान होती साडी.
ही कितीची आहे?
2850 रुपये. छान आहे, सुंदर साडी आहे.
छान आहे. ही डीप रेड कलरची साडी आहे. ह्याच्या पूर्ण साडीवरती ऑल ओव्हर embroidery work आहे, पण दिसायला अजिबात हेवी वर्क वाटत नाही आहे आणि कॉलेज फेअरवेलसाठी एकदम छान ऑप्शन आहे. तर लाईट वेट असल्यामुळे तुम्हाला सहज कॅरी पण करता येईल आणि फॅब्रिकवरती हलकासा असा ग्लॉसी शाईन आहे. तर हिची प्राइस 1930 रुपये आहे.
ताई, ऑफर चालू आहे का? किती डिस्काउंट आहे? ही 4800ची आहे, 2800. 2800.
ही डीप रॉयल पर्पल रंगाची साडी इव्हिनिंग फंक्शनसाठी एकदम परफेक्ट आहे. तर मी ही परचेस केली आणि मी नेसून सुद्धा बघितली. हिचा ड्रेप खूप छान बसतो, प्लीट्स खूप इझिली फॉल होतात आणि तिथूनच मी सेम कलरचा ब्लाऊज पण घेतला.
ही डार्क वाईन कलरची बांधणी साडी तुम्हाला फक्त 1060 रुपयाला भेटेल आणि हिचं जे बॉर्डर आहे ते टील ग्रीन कलरचं आहे आणि बॉटमला गोल्ड जरीचं embroidery पण दिलेली आहे.
4000ची रेंजमध्ये हवंय.
हो, चार रेंज वेगवेगळी येईल ताई. 10,000चे 500-600ला बसेल. हा बा, 4300 रुपयाला बसेल साऊथ इंडियन ब्रॉकेट. हा एक बा, 3800 रुपयाला बसेल.
3800.
हा एक बा, साऊथ इंडियन टिश्यू मध्ये, हा पण छान आहे. आरी वर्कचं ब्लाऊज येईल ताई, 4200 रुपये.
आम्हाला अशी साडी हवी होती जी दिसायला हेवी असेल पण ती अजिबात फुगणारी साडी नसेल, तर तशा टाईपमध्येच आम्ही साडी बघत होतो.
हा एक बा, सेलम मध्ये.
ही कशात आहे?
सेलम,
सेलम.
मदुराई सेलम.
ह्याची काय प्राइस?
फॅन्सीच आहे ना दिदी.
चल.
हा वा, लिंकी सिल्क काठपदर मध्ये असते ते. हो, 6000ची 3000 वर्क मध्ये दाखवू का?
लावून बघा तुमच्यावरती वहिनी, आरशामध्ये बघा.
फॅन्सी मध्ये.
तिथे तुम्ही साड्या जेव्हा फायनलाइज कराल तेव्हा तुम्हाला ते लोक साडी नेसून पण दाखवतात. तर तुम्हाला आरशासमोर असं स्टूल ठेवलेलं असेल, तुम्ही तिथे जाऊन त्यांना सांगितलं, तिथे बरेचसे एम्प्लॉईज असतात, त्यांना सांगितलं तर ते पूर्ण तुम्हाला साडी व्यवस्थित नेसून वगैरे दाखवतील. तुम्हाला अंदाजा येईल की साडी कशी दिसते तुमच्यावरती. तर हा ऑप्शन पण तुम्ही ट्राय करा.
कुठला आहे हा कपडा?
कतान सिल्क मध्ये.
कप्तान सिल्क. ह्याचं काय प्राइस आहे?
4, 4.5.
माझ्यासोबत साडी घ्यायला माझ्या वहिनी आल्या होत्या. त्यांना पूजेसाठी साडी घ्यायची होती आणि त्यांचं Budget 3 ते 4 हजाराचं होतं. तर या रेंजमध्ये त्यांनी ही साडी फायनल केली. यामध्ये 3 कलर्स अवेलेबल होते, पण त्यांच्या स्किन टोनवरती डार्क ब्राऊन शेड खूप सुंदर दिसत होता आणि ही साडी त्यांना 3500 रुपयाला भेटली. तर त्यांनी साडी नेसून पण बघितली, तर नेसल्यावरती लूक खूपच छान, एलिगंट आणि क्लासी वाटत होता. तर ही साडी नेसल्यावरती अजिबात बल्की दिसत नाही आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण साडीवरती खूप सुंदर बुट्टी आहे आणि हेवी बनारसी बॉर्डर आहे. तर या बॉर्डरमुळे साडीला खूपच एक्सपेन्सिव्ह आणि प्रीमियम लुक येतोय आणि पदरावरती पण रिच जरीचं वर्क आहे आणि ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती हॉरिझॉन्टल लाईन्स दिलेले आहेत. तर त्यांना जशी साडी हवी होती एक्झॅक्ट तशीच साडी भेटलेली आहे. तुम्ही थोडं आतल्या साईडला गेलात तर तुम्हाला खूप स्वस्त साड्या दिसतील आणि तिकडे तुम्हाला दाखवायला कुणी नसणार आहे, तुम्हाला स्वतःहून काढून बघाव्या लागणार आहेत. पण इथे खूपच जास्त चांगले कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत. प्राईस रेंज पण तुम्हाला 500 ते 1000च्या रेंजमध्ये भेटून जातील. तर तुम्ही ही बघू शकता. ही मँगो कलरची साडी तुम्हाला फक्त 580 रुपयांना भेटेल. या साडीला सुंदर बांधणीचं बॉर्डर आहे, तर ह्याच्यासोबत बांधणीचा ब्लाऊज खूप छान दिसेल. डेली वेअरसाठी ह्या साड्या खूप छान आहेत.
750. त्या कलर म्हणजे ह्या कलरमध्ये.
हा, त्यातलीच आहे सेम. किती आहे ती?
850.
मग एक दाखव ना पॅटर्न खालचा येलो मधला एक.
500ची आहे. तुम्हाला एंट्री केल्याबरोबरच हा सेक्शन दिसेल जिथे सगळ्या साड्या लावलेल्या आहेत. तर तिकडे पण तुम्ही साड्या बघू शकता. पण इथे काय प्रॉब्लेम होतो की तुम्हाला एक पीसमध्ये वेगळे वेगळे कलर्स अवेलेबल नव्हते, सिंगल सिंगल पीस त्यांनी ठेवलेले होते. डीप वाईन मरून शेडमध्ये ही साडी खूपच रिच आणि ग्लॉसी दिसते आणि हिची प्राइस फक्त 1080 रुपये आहे. तर ही खूपच लाईट वेट आणि एकदम रॉयल लुक देते. क्वालिटी पण एकदम प्रीमियम वाटते. आम्हाला ही साडी खूप जास्त आवडली होती, पण व्हिडिओच्या गडबडीमध्ये ती साडी कोणतरी घेऊन गेलं आणि पुन्हा ती साडी नाही भेटली, तर आम्ही त्याच्याऐवजी दुसरी साडी घेतली. तर तुम्ही जी पण साडी फायनलाइज कराल ती साडी तुम्ही सोबतच ठेवा. ही एवढी सुंदर लिननची साडी तुम्हाला फक्त 430 रुपयाला भेटेल.
1330.
आम्ही साईडला जाऊन जिथे कमी लाईट असेल तिथे पण साडी कशी दिसते बघत होतो, कारण की शॉपमध्ये खूप लाईट असते, तिकडे आपल्याला साडीचा कलर वेगळा दिसतो आणि नॅचरल लाईटमध्ये वेगळा दिसतो.
मुनिया पैठणी आहे 850ला,
सुंदर आहे तिचं.
1580.
ही साडी आम्हाला खूप आवडली, तर ही पण आम्ही विकत घेतली. ही साडी आम्ही परचेस केली 1080ची आणि आम्हाला सोबत मॅचिंग ब्लाऊजसुद्धा तिथेच भेटला.